Gram Panchayat निवडणुकीसाठी अर्ज भरण्याचा आज शेवटचा दिवस आहे, त्यामुळे संधी हुकायला नको म्हणून Nagpur जिल्ह्यातल्या देवलामेटीच्या उमेदवार सपना नागपुरे आपल्या 1.5 महिन्याच्या बाळाला घेऊन उमेदवारी अर्ज भरायला आल्या आहेत. यासंबंधी आढावा घेतलाय आपले प्रतिनिधी गजानन उमाटे यांनी.
Gram Panchayat निवडणुकीसाठी अर्ज भरण्यासाठी आजचा शेवटचा दिवस आहे आणि लगबग उमेदवारांची फॉर्म भरण्यासाठी आपण बघू शकतो या ठिकाणी सुराबर्डी ग्रामपंचायतच्या उमेदवार आहे ज्योत्स्ना मसराम, त्या आपल्या 5 महिन्याच्या बाळाला घेऊन फॉर्म भरण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. हे दृश्य आपण बघू शकतो. या ठिकाणी आजचा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे लगबग आहे. ताई, तुम्ही सुद्धा फॉर्म भरायला आल्या? तुम्ही पण हे किती महिन्याचं बाळ आहे?
2 वर्षाचं.
2 वर्षाचं. हे बघा, ज्योत्स्नाताई 5 महिन्याच्या बाळाला घेऊन फॉर्म भरायला आल्या. आजचा शेवटचा दिवस होता, त्यामुळे फॉर्म भरणं अनिवार्य आहे. तुमचं बाळ आहे, बाळाला घेऊन आली आई या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरायला, काय वाटतं, काय कुठल्या पक्षाकडून उमेदवारी अर्ज भरताय?
हो. आम्ही ग्रामविकास पॅनलकडून हे उमेदवार पॅनल तयार केलेला आहे. त्या पॅनलमधून आम्ही सर्व अर्ज दाखल केलेले आहे.
हा, पण तुमची मिसेस आहे, बाळ किती महिन्याचं आहे?
हा, हे माझी मिसेस आहे. 5 महिन्याचा.
कुठल्या पक्षाकडून उमेदवारी?
सध्या पक्षात नाही, भाजपकडनं, भाजपचाच पॅनल आहे हा. हां.
भाजपचं पॅनल आहे. आज उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे लगबग या ठिकाणी दिसते. आपण या ठिकाणचे हे बघा, हे दृश्य आहे आणि या ठिकाणी सपना नागपूर आपल्या 1.5 महिन्याच्या बाळाला घेऊन या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरायला आलेले आहे. ताई, काय सांगणार, किती महिन्याचे बाळ आहे आणि कुठल्या गावावरून अर्ज भरणार आहे?
दौला मेटीमधून अर्ज भरणार आहे. माझी मुलगी 1.5 महिन्याची आहे.
तिला का घेऊन आले तुम्ही?
ती घरी कोणाच्या भरोश्यावर ठेवणार? माझी मुलगी माझ्यासोबत.
ती पण तुम्हाला सपोर्ट करण्यासाठी आली का?
हो, सपोर्ट करायला आली आहे ती.
दादा, काय परिस्थिती आहे गावातली? उमेदवारी अर्ज भरायला आले तुम्ही,
गावातली परिस्थिती भरपूर चांगली आहे. समीर भाऊच्या माध्यमातून भरपूरसे कामं आमच्या गावात चांगल्या प्रकारे झालेले आहे. तर त्या कारणानं आम्हाला उमेदवारी भरायला म्हणजे समोर निवडून येण्याकरिता.
तुम्ही छोट्या मुलीलाही घेऊन आले
हो, आता घरी कोणाच्या भरोश्यावर ठेवणार आहे म्हणून घेऊन आलं.
म्हणून घेऊन आले,
ते प्रचारालाही सोबतच राहणार आहे. <laughs> सोबतच राहणार आहे.
प्रचाराला सोबत राहणार आहे. नक्कीच हे दृश्य आपण या ठिकाणचे बघू शकतो. गर्दी आहे, कोणी लहान मुलांना घेऊन आलेलं आहे आणि आज शेवटचा दिवस आहे उमेदवारी अर्ज भरण्याचा, त्यामुळे Nagpur जिल्ह्याच्या प्रत्येक तहसील कार्यालयात आज आपल्याला गर्दी पाहायला मिळते. कॅमेरामॅन सुजित राठोडसह गजानन उमाटे, TV9 Marathi, Nagpur.